विविध कारणांमुळे शेतकऱ्यांमध्ये असलेली नाराजी, अंतर राखून असलेले मित्रपक्ष यामुळे संकटात सापडलेल्या लोकसभेच्या raver Loksabha मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार raksha khadse यांच्या मदतीला त्यांचे सासरे अर्थात ज्येष्ठ नेते eknath khadse धावून आल्यानं प्रचारात रंगत निर्माण झाली. महाविकास आघाडीचे उमेदवार shriram Patil यांच्यासाठी sharad pawar यांनी संपूर्ण ताकद पणाला लावली. त्यामुळे भाजपाचा हा गड अभेद्य राखला जाणार का अशी चर्चा रंगली. raver Loksabha मतदारसंघातली समीकरणं नेमकी कशी आहेत, रावेर कोण जिंकू शकतं, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय bol re bhava. भाजपाचा गड म्हटल्या जाणाऱ्या raver Loksabha मतदारसंघातून भाजपानं खासदार raksha khadse यांना सलग तिसऱ्यांदा उमेदवारी दिली आहे. तर विरोधी महाविकास आघाडीकडून sharad pawar गटानं रावेरचे उद्योजक shriram Patil हा नवीन चेहरा मैदानात उतरवलाय. लेवा समाज बहुल या मतदारसंघावर 2009 पासून भाजपचंच वर्चस्व राहिलंय. मुक्ताईनगरचे शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत पाटील यांचे आणि खडसे यांचे संबंध सगळ्यांना माहीत आहे. पाटील यांची ज्येष्ठ नेत्यांनी समजूत काढल्यानं प्रचारात त्यांचे योगदान दिसू लागलंय. eknath khadse यांच्या विरोधात कायमच भूमिका घेणारे भाजपाचे ज्येष्ठ मंत्री girish mahajan यांची प्रतिष्ठाही या निवडणुकीत पणास लागली. महाविकास आघाडीलाही भुसावळचे संतोष चौधरी यांच्या माघारीमुळे बळ मिळालंय. यामुळे दोन्ही बाजूंनी प्रचारात रंग भरलाय. eknath khadse यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्याने त्यांच्या सुनबाई raksha khadse यांना पुन्हा उमेदवारी मिळण्याबाबत साशंकता व्यक्त केली जात होती. पण raksha khadse यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आली तेव्हाच eknath khadse उर्फ नाथाभाऊ भाजपमध्ये परतण्याची चर्चा सुरू झाली. खडसे यांनी दिल्लीत भाजप नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्यावर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं जाहीर केलं. ही घोषणा करून 3 आठवडे उलटले तरी खडसे यांचा भाजपमध्ये अद्यापही अधिकृतपणे प्रवेश झालेला नाही. खडसे भाजपमध्ये परतणार असल्यानं जिल्ह्यात पक्षाची ताकद वाढली आहे. राष्ट्रवादीतील फुटीनंतरही eknath khadse हे sharad पवारांबरोबर राहिले. त्यांच्या सुनबाई आणि भाजपच्या खासदार raksha khadse मात्र भाजपबरोबरच राहिल्या. त्यामुळे एकाच कुटुंबातील 2 सदस्य सत्ताधारी आणि विरोधी पक्षात असल्याचं चित्र निर्माण झालं. आत्ताही खडसेंनी भाजप प्रवेश जाहीर करताच त्यांची कन्या ॲडव्होकेट rohini khadse यांनी मात्र sharad pawar गटात राहण्याचा निर्णय घेत भाऊजई रक्षा खडसेंच्या विरोधात प्रचार सुरू केलाय. त्यामुळे आता वडील विरुद्ध कन्या असं चित्र निर्माण झालंय. केळी हे या भागातील प्रमुख पीक आहे. त्यामुळे अल्पदर, केळी पीक विमा आणि प्रक्रिया उद्योगांकडे दुर्लक्ष हे महत्त्वाचे मुद्दे आहेत. मतदारसंघातील सर्वाधिक मतदार हे ग्रामीण भागात असल्यानं हे विषय raksha khadse यांच्यासाठी त्रासदायक ठरत आहे. शेतकऱ्यांची नाराजी मतांमध्ये रूपांतरित झाल्यास खडसे यांच्यासाठी ती धोक्याची घंटा ठरू शकेल.
लेवा पाटील समाजाची मतेही या मतदारसंघात महत्त्वाची ठरतात. या समाजानं कायमच खडसेंना साथ दिली आहे. सध्या मात्र हा समाज विखुरला असल्याचं सांगितलं जात असल्यानंच महाविकास आघाडीनं खडसे यांच्या विरोधात shriram Patil यांच्या रूपात मराठा उमेदवार देण्याची चाल केली. पाटील यांना राजकारणात अवघे 4 महिने झाले असल्यानं त्यांच्यावर टीका करण्यासारखे मुद्दे सत्ताधाऱ्यांकडे नाहीत. त्यामुळे खडसे यांचा प्रचार प्रामुख्यानं मोदी गुणगानभोवतीच घुटमळत आहे. raverloksabha मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यात रावेर यावलमध्ये काँग्रेसचे शिरीष चौधरी, मुक्ताईनगर बोदवडमध्ये शिंदे गटाचे चंद्रकांत पाटील व चोपड्यात लता सोनवणे, भुसावळमध्ये भाजपाचे संजय सावकारे व जामनेरमध्ये girish mahajan आणि मलकापूर नांदुरा मतदारसंघात काँग्रेसचे राजेश एकाडे हे आमदार आहेत. raverloksabha मतदारसंघातील चोपडा जामनेर वगळता जवळपास इतर सर्वच विधानसभा मतदारसंघात लेवा पाटीदार समुदाय निर्णायक अवस्थेत आहे. मराठा समाजाची देखील मोठी ताकद आहे. त्यामुळे raverloksabha मतदारसंघात नेमकं काय होतं याची उत्सुकता सगळ्यांना लागून आहे. तुम्हाला काय वाटतं, raverloksabha मतदारसंघात कोण खासदार म्हणून निवडून येऊ शकतं? राजकारणातल्या अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.